नमस्कार मित्रांनो, शेठ व्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज थर्टी फर्स्ट आणि संध्याकाळ झाली आहे, वर्षाचा अखेरचा दिवस. अं, खूप सारे आठवणी, खूप सारे आपल्याला अनुभव आले असतील यावर्षी आणि ते अनुभव घेऊन सोबत आपण दोन हजार चोवीस या साली पदार्पण करणार आहोत. तर थर्टी फर्स्ट आहे आणि नेहमीच सारखंच म्हणजे दरवर्षी प्लॅन असतोच काही ना काही पार्टीचा. अं, मागच्या वर्षी मी इंडियामध्ये होतो, यावर्षी अ, ukraineमध्ये आहे. तर इथे मग आता आपली जी मराठी पोरं आहेत किंवा मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत आम्ही आता रिव्हरला जाऊन काही बार्बिक्यू म्हणजे भुजिंग टाईप, तंदुरी टाईप काहीतरी प्लॅन केलं आहे. तर खूप सारी मजा मस्ती करणार आहोत रात्रभर. बारा बाराच पार्टी करता येणार आहे, कारण की बारानंतर इथे मार्शल लॉ चालू होतं. मार्शल लॉ म्हणजे बारानंतर सर्व लाईट्स वगैरे बंद आणि बाहेर फिरायची मुभा नाही इथे. तर अ, चला, आजची पार्टी या वर्षाची शेवटची पार्टी असणार आहे. तर भेटूया आता. आम्ही चिकन वगैरे घेतो, सामान वगैरे घेतो आणि पुढे चालूया आपण. तर मित्रांनो, इथून आता आम्ही चिकन घेणार आहेत आणि चिकन अ, अशा प्रकारे इथं दुकानं असतात, वेगवेगळ्या प्रकारचं मटण असतं इथे. अ, बोकड्याचं, त्यानंतर बीफ, चिकन, बदक, सगळ्या प्रकारचे मटण इथे भेटेल आपल्याला. मित्रांनो, आम्ही रिव्हरला पोचलो आहे आणि इथे दगडा गोळा करून परत लाकडं आम्ही विकत आणले, कोळसा, कोळशाने आग पेटवली आहे आणि इकडे चिकन धुवायचा सुद्धा कार्यक्रम चालू आहे. तुम्हाला दाखवतो. रिव्हरला येऊन आम्ही अशा प्रकारे चिकन धुवायला लावलं आहे. थोडी प्रिपरेशन चुकली आमची, कारण की व्यवस्थापक जे मंडळ होतं ते थोडं कमकुवत होतं, काही प्लॅनिंग नव्हती, त्यामुळं थोडा व्यवस्था कोलमडली.
व्यवस्था
त्यामुळे रिव्हरवर आम्ही चिकन साफ करतोय.
व्यवस्था खोळंबली.
तर अ, इकडे आपण शेकोटीकडे येऊया.
मदत करा इकडे.
मेन आपली जी भट्टी असणार आहे,
भट्टीत तेल टाकायचं आलं, बस बस.
तर भट्टीत तेल टाकण्यात आलं आहे. तर अ, मित्रांनो, इथं आम्ही आता शेकोटी पेटवतोय, म्हणजे आग पेटवून घेतोय अ, तंदुरीसाठी आणि साईडला चिकनसुद्धा धुवत आहोत.
आणि
लाकडं पेटायला थोडं प्रॉब्लेम होते, कारण की थंडीचे दिवस आहेत आणि लाकडं पूर्ण ओली आहेत. तरी आम्ही सुका कोळसा म्हणजेच अ, काळा कोळसा आणला इथे, स्पेशली तो भट्टीसाठी वापरतात. सोबत केरोसिनमध्ये रॉकेलसुद्धा आणलं आहे. तर पुन्हा एकदा प्रयत्न करतो आग लावायचा. तर आग अजून चांगल्या प्रकारे लागू द्या, तोपर्यंत आपण एकदा अ, चिकनचा आढावा घेऊच या. तर चिकनला आम्ही एकदम मजबूत माणसं बसवली आहेत, कारण की नदीला गरम पाणी आलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे चिकन साफ करताना मजा काही औरच आहे.
हात हातांची वाट लागून गेली, एवढं गरम पाणी आहे.
हात अक्षरशः भाजायला लागलेत बोलतो, एवढा गरम पाणी आहे इथं.
बुडो.
Inches later.
आपण परत तेच दिवस आठवण यायला लागले, कारण
हम्म. हो.
होय आणखीन भाऊ, काय बोलतो, ढकलून देऊ?
तेच आपण जसं अश्मयुगात करत होतो, जसं की चिकन वगैरे धुवून, कोंबडी मारून, कोंबडी नाही सॉरी, वा जो काही जनावर असेल तो मारून, नंतर ना त्याला
हा हा हम्म. हा, कोंबडी नाही, जो काही जनावर असेल तो. हा,
स्टोन एजला आलो काय? स्टोन एज
हा तसंच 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 स्टोन
स्टोनेज बोलतोय.
डॉक्टर स्ट्रेंज नाही, डॉक्टर स्टोन.
तसा सगळा फील येतोय. पण पाणी मला वाटतं अतिशय गरम आहे. पहिल्या काळात कमी असायचं गरम,
स्टोन एजचा काळ गेलेला आहे,
हम्म,
आता जास्त गरम वाटतोय
पण
आता जास्त
मला.
माणसांच्या किती गरमी रे.
गरम पाणी आहे आणि ukraine कशी वॉर चालू आहे ना, त्यामुळे पाणी अजूनच गरम आहे.
वॉच हा <laughs>
काय आहे, अ, कुठली नदी थंड पडली ना का लगेच त्या नदीमध्ये एखादा बॉम्ब पाडतात, म्हणजे पाणी कसा गरम होतो.
मिसाईल पडले.
कुंडा आपला कुंडावरच सारखा
हा, आपल्या इकडे जसे वज्रेश्वरीला गरम पाण्याच्या कुंड आहेत ना, तसे इकडे नद्याच्या नद्या गरम केल्यात लोकांनी.
वज्रेश्वरी, गणेशपुरी, गणेशपुरीचं. हम्म
त्यामुळे वॉर काय थांबत नाही आहे, कारण की नद्या पण तर गरम ठेवायच्या आहेत
ते शंभर रुपयाला लिटर भेटतात, त्या आतमध्ये लावलंच ना,
नद्यांमध्ये ना.
मग त्यामुळे गरम पाणी होतं.
हां,
अरे
तर मित्रांनो इथे मॅरिनेशन चालू आहे. मॅरिनेशन जवळजवळ पूर्ण झालं आहे आणि ह्या मॅरिनेशनचे पीसेस जातील या स्टँडवर आणि तो स्टँड जाईल या शेकोटीवर.
ए टोपी भेटली रे मला.
तर ठीक आहे, आम्ही मॅरिनेशन करून घेतो आणि तोपर्यंत थोडी शेकोटीची ऊब घेतो, कारण की थंडी खूप आहे बाहेर. अ, मित्रांनो या ठिकाणी आमचं, अ, भट्टीवर चिकन पडलेलं आहे आणि तंदुरी सुरुवात झाली इथे. ही आहे आजची आमची शेफ कोमलताई. मित्रांनो पहिला गाणं तयार आहे आमचा इथं, तर आता सर्विंग करण्यात येत आहे.
हे लेग पीस. ए विशाल, विशाल लेग पीस. ए नाला सो बरा लेग पीस.
मित्रांनो natural, full natural, thirty first जोमात. मित्रांनो एक अजून आमचा एक गाणं तिथे रेडी आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मजा मस्ती केली, धमाल आणि थर्टी फर्स्टची पार्टी आम्ही शेवट केली. अ, थंडीसुद्धा वाढली आहे बाहेर, त्यामुळे आता हॉस्टेलला जातो आहे आणि हॉस्टेलला जाऊन जी काय अ, पुढची बातचीत असेल किंवा थोडीशी बसून गप्पा गोष्टी होतील रात्रपर्यंत. तर अ, जाऊया आता हॉस्टेलला. तर मित्रांनो, आम्ही सगळा कारभार आटपून अ, घरी चाललो होतो हॉस्टेलला. हॉस्टेलला जाता जाता परत माझे वर्गमित्र मिळाले, ग्रुपमेट्स. तर ते बोलतात की चला सेंटरला एक राऊंड मारून येऊ. तर मग आता सेंटरला चाललो आहे रहीमसोबत. तर आता बघतो सेंटरला काय आहे का माहोल. मला वाटत नाही, कारण की वॉरच्या वेळेस किंवा वॉरमुळे काही निर्बंध आहेत आणि त्या निर्बंधामुळे जमवाजमवी किंवा अ, सार्वजनिक ठिकाणी गर्दी करण्या न करण्याचे आदेश आहेत. तर बघू, जर काय असेल माहोल तर नक्कीच आपल्या ब्लॉगमध्ये येईल, नसेल तर आपण आपल्या हॉस्टेलकडे जाऊन जे काय असेल ते पूर्ण करू, जेवण वगैरे. तर मित्रांनो, सेंटरवर पोहोचलो आहे, पण सेंटरवर काय एवढा माहोल नाही आहे. नॉर्मलचा क्रिसमस डे लागला आहे, कारण की वॉरचा काळ चालू आहे, त्यामुळे कमी सेलिब्रेशन आहे, मर्यादित लोक असणार आहेत सेंटरवर. सहसा आम्ही लवकर आलो आहे, जवळजवळ नऊ वाजलेत, अजून दोन तीन तास बाकी आहेत बारा वाजायला, म्हणून का तशी गर्दी नाही आहे, पण सहसा काही माहोल नसणार आहे आज सेंटरवर. तर मित्रांनो, आलो सेंटरला, सेंटरला काही माहोल नाही आहे, म्हणजे काय गर्दी जमाव नाही आहे. तर जातो हॉस्टेलला. आणि विषय असा आहे की आता बससुद्धा बंद आहेत, कारण की सायरन वाजला आहे. सायरन वाजला की बस वगैरे सर्व बंद असतात, तर चालत जावं लागणार हॉस्टेलला. तर भेटूया हॉस्टेलला. हॉस्टेलला आपले मित्र वेट करतायत, आपली एम एच महाराष्ट्रीयन गँग, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करणार आहोत उशिरापर्यंत. तर भेटूया हॉस्टेलमध्ये आता आपल्या. तर मित्रांनो, सेंटर फिरून आल्यानंतर अं, मी आलो हॉस्टेलला माझ्या रूमला. तर आता आपला उरलेला चिकन आहे त्याला रोस्ट करून घेते ओव्हनमध्ये आणि जेवण केल्यानंतर थोडीफार गप्पा गोष्टी करूया मित्रांसोबत आणि आजचा ब्लॉग आपण मग शेवट करूया.
करून घेऊ आणि.
बोलू कुणाला, बोलू कुणाला, बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे खूप सारी धमाल मस्ती केल्यानंतर आता आम्ही चहाच्या वाटेवर आहोत. तर चहा आमचा ऑलरेडी बनतोय किचनमध्ये. तर अ, चहा बनला की चहा पार्टी करूया आणि चहाचा आस्वाद घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी आमचा चहा सुद्धा रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही थर्टी फर्स्ट साजरी केली आणि ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.